पैलवान मी आहे रांगडा, मेहनत करतो शब्दांची. पैलवान मी आहे रांगडा, मेहनत करतो शब्दांची. मी शब्दांचा खुराक घेतो, कविता करतो घामाची. मी शब्दांचा खुराक घेतो, कविता करतो घामाची. जोर बैठका रोजच होती कवितेमधल्या ओळींच्या. जोर बैठका रोजच होती कवितेमधल्या ओळींच्या. तेव्हा होते बाजू बळकट कवितेमधल्या विषयांची. तेव्हा होते बाजू बळकट कवितेमधल्या विषयांची. स्वार होऊनी माझ्यावरती दुःख मला ते घोळसते. स्वार होऊनी माझ्यावरती दुःख मला ते घोळसते. तेव्हा त्याला टांग मारण्या कविता मजला सावरते. तेव्हा त्याला टांग मारण्या कविता मजला सावरते. माता आणि माती मधल्या वेलांटीची कथा सांगतो. माता आणि माती मधल्या वेलांटीची कथा सांगतो. अन्यायाला धाक लावतो, मानवतेची मुळी बांधतो. अन्यायाला धाक लावतो, मानवतेची मुळी बांधतो. आयुष्याशी कुस्ती करतो झोळी बांधून प्रेमाची. आयुष्याशी कुस्ती करतो झोळी बांधून प्रेमाची. आणि जगाला वाटत फिरतो कविता माझ्या घामाची. आणि जगाला वाटत फिरतो कविता माझ्या घामाची. पैलवान मी आहे रांगडा, मेहनत करतो शब्दांची. मी शब्दांचा खुराक घेतो, कविता करतो घामाची. मी शब्दांचा खुराक घेतो, कविता करतो घामाची. कविता करतो घामाची.